नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गौरी गणपतीच्या आगमनानंतर सलग आता 2 दिवस झालेले आहे आणि याच गौरी गणपतीच्या आगमनामध्ये सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी मिळणार आहे. तर ती काय बातमी आहे आज आपण जाणून घेऊया आपल्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आतापर्यंत आपण खूप साऱ्या बातम्या ऐकत आलेलो आहे की या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे किंवा हे शेतकरी वंचित आहे. तर कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटलेला आहे आणि कोणते शेतकरी वंचित आहे आणि जे शेतकरी वंचित आहे तर त्या शेतकऱ्यांना काय केल्याने पीक विमा हा मिळणार आहे. तर असे आपण 32 जिल्ह्यांची यादी बघणार आहोत. तर या 32 जिल्ह्यांमध्ये किती शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे तर त्याची माहिती आज आपण बघणार आहोत. तर तुमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, 2022 ते 2024, 2022, 23 आणि 24 या सरासरी पावसाचं प्रमाण लक्षात घेऊन आता राज्य सरकारने आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विम्याचं धोरण अवलंबवलेलं आहे. तर 2022मध्ये भरपूर अतिवृष्टी झालेली होती आणि 2024मध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर हा जिल्हा आघाडीवर आहे पीक विम्यासाठी. तर या जिल्ह्यामध्ये भरपूर असा स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे. तर त्याचबरोबर अजून कोणते जिल्हे त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे आणि कोणते जिल्हे वगळलेले आहे, तर या वगळलेल्या जिल्ह्याची आपण यादी पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण कोणते जिल्हे याच्यामध्ये सध्या अवेलेबल आहे या जिल्ह्यांची आपण यादी बघणार आहोत. तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे, तर त्यामध्ये जो पहिला जिल्हा आहे तो म्हणजे या जिल्ह्यामध्ये सगळे जे जिल्हे आहे त्या जिल्ह्यांमध्ये 14 लाख शेतकऱ्यांना पीक विमा हा आजपासून म्हणजे आज संध्याकाळी 9 वाजेपासून मिळण्यास सुरुवात झालेली आहे आणि जे कोणी वंचित शेतकरी आहे त्यांनासुद्धा मिळणार आहे. तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, त्याचबरोबर यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर. तर यापूर्वी पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं की छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये बहुतांश पावसाचं प्रमाण झालेलं आहे आणि याच पावसाचं प्रमाण सरासरी लक्षात घेऊन आता राज्य सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यातील टोटल शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्यांनी 72 तासाच्या आत क्लेम केलेला आहे, म्हणजे 72 तासानंतर त्यांना मुदत ही वाढवून दिलेली, पहिले 24 तासच होती तर आता 72 तासाची मुदत ही वाढवून दिलेली आहे. आणि याच 72 तासामध्ये ज्यांनी ज्यांनी क्लेम केलेले आहे, आपले जे काही आधार लिंक असेल, म्हणजे बहुतेक शेतकऱ्यांना आपला आधार लिंक केलेलं नव्हतं याचीसुद्धा अडचण त्यांना आलेली होती आणि याचमुळे ते आपल्या पीक विम्यापासून वंचित होते. तर त्यांनीसुद्धा आपले आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या आणि पीक विम्यासाठी तयार राहा. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, नांदेड, त्याचबरोबर धाराशिव, परभणी, यवतमाळ, त्याच्यानंतर वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर नाशिक आणि कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर अशा या जिल्ह्यांमध्ये पीक विमा मिळण्याची यादी ही जाहीर झालेली आहे. आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज संध्याकाळी 9 वाजेपासून जे वंचित शेतकरी होते, काही शेतकऱ्यांना मिळालेलं आहे पण जे वंचित शेतकरी होते त्यांना या पीक विम्याच्या मोठ्या प्रमाणावरती फायदा होणार आहे. तर या सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतकऱ्यांनी अगोदर आपल्या पासबुकला आधार लिंक करून घेणे हे गरजेचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंक केलेले नसेल त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार नाही आणि ज्या शेतकऱ्यांना आधार लिंक केलेला असेल त्या शेतकऱ्यांना आजपासून पीक विमा मिळण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विमा संदर्भात 32 जिल्ह्यातील महत्त्वाची बातमी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.